महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त आज अकोले तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने अकोला ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले, राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अमोल नाईकवाडी आदींनी रुग्णांना फळांचं वाटप करत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बाळासाहेब म्हेत्रे हे उपस्थित होते. यावेळी काँग्रेसच्या जुन्या निष्ठावान शिलेदारांचा मधुभाऊ नवले, उत्कर्षा रुपवते आदींनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. या कार्यक्रमासाठी सोन्याबापू वाघचौरे गुरुजी, तालुका काँग्रेस अध्यक्ष शिवाजी नेहे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अमोल नाईकवाडी, हरिभाई तांबोळी, विक्रम नवले, संपतराव कानवडे, प्रकाश सासवडे, रमेशराव जगताप, साईनाथ नवले, नगरसेवक प्रदीपराज नाईकवाडी, मनोज गायकवाड, रामदास धुमाळ, दादाभाऊ भिसे, सुजित नवले, कैलास वाघचौरे, माणिकराव अस्वले, ॲडव्होकेट के. बी. हंडे, ॲडव्होकेट नारायणराव अरोटे, ॲडव्होकेट बी. एम. नवले, किशोर रुपवते, राघू गायकवाड, सौ सुनीता कानवडे, मीनाक्षी जाधव, लता जाधव, गणेश मादास आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते मधुभाऊ नवले यांनी यावेळी अकोले तालुक्याच्या इतिहासाची माहिती सांगत भविष्यात नामदार बाळासाहेब थोरात यांचे हात बळकट करू असे प्रतिपादन केले. राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी बाळासाहेब थोरात यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर शिवाजी नेहे यांनी प्रास्ताविक करत उपस्थितांचे आभार मानले. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, अकोले.
अकोले तालुका कॉटेज हॉस्पिटल याच्या समोर आम्ही तमाम काँग्रेसचे नेतेगण, कार्यकर्ते सर्वच जण उपस्थित आहोत. प्रयोजन काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शिवाजी नेहे यांनी आपणा सर्वांच्या समोर घोषित केलंय. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात यांचा वाढदिवस उद्या संपन्न होतोय. थोरात साहेबांचा वाढदिवस हा महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांना आणि केवळ कार्यकर्त्यांना नव्हे तर तमाम महाराष्ट्राला फार आनंददायी दिवस असतो. ज्या माणसाचं व्यक्तिमत्वच असं आहे, बोलकं आहे, त्यांना भेटलं की आपल्याला मनामध्ये काही खिन्नता असेल, निराशा असेल, ती पळून जाते. आणि कुणीही पण काही कामाच्यासाठी गेला, रागवला, चिडला तरी सुद्धा साहेबांना भेटला रे भेटला की तो पण सगळं काही त्याच्या मनातली खिन्नता निघून जाते आणि तो पण साहेबांच्या बरोबर आनंदी होतो. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये आदरणीय नामदार थोरात साहेबांचं आहे. त्यांचा वाढदिवस हा पक्षाच्या बळकटीकरणाचा दिवस म्हणून आम्ही वर्षानुवर्ष काँग्रेस पक्ष आजपर्यंत साजरा करीत आलोय. ही संघटना बलवान व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. हा तालुका तर आम्ही सगळेच कार्यकर्ते या तालुक्याची ओळख कायम अशी करून देत आलोय की या तालुक्याच्या मातीतल्या कोणत्याही कणाला कान लावा तर तुम्हाला काँग्रेसच्या विचाराचाच त्या ठिकाणी आवाज येईल किंवा डाव्या चळवळीतल्या विचारांचाच आवाज येईल. डावी चळवळ काय आणि काँग्रेसचा विचार काय, काँग्रेसची संघटना काय, एकमेकाच्या हातात हात घालून आजपर्यंत या तालुक्याचा विकास झालाय, हे कुणाला पण नाकारता येणार नाही. या तालुक्यामध्ये आदिवासी माणूस आहे, दीन दलित पददलित असे कितीतरी सगळे वर्ग, या सगळ्या वर्गांना एकत्रित घेऊन सामावून घेऊन आजपर्यंत जिथं कधी ना जातीय दंगल निर्माण झाली ना जातीचा विद्वेष पसरवण्याचं पाप कुणी इथे केलं. जाती जातीच्या मध्ये समन्वय ठेवायचा, माणसा माणसांच्या मध्ये समन्वय ठेवायचा आणि एक माणसांची मानवी साखळी जोडायची, हा विचार या तालुक्याचा आहे. आम्हा सर्वच काँग्रेस कार्यकर्त्यांना त्याच विचारानं पुढे जायचं आहे आणि आमच्या सगळ्यांना ही काम करण्यासाठी उमेद मिळावी, ताकद मिळावी, एक बलशाली अशा प्रकारचं आमचं संघटन उभं राहावं या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेब थोरात साहेबांचा वाढदिवस आम्ही प्रतिवर्षी आनंदानं साजरं करतोय. या वर्षी तर थोरात साहेब या तालुक्यामध्ये इतके फिरले नव्हते कधी, इतके या 3 महिन्यामध्ये ते फिरलेत. 3 महिन्यामध्ये त्यांनी आदिवासी भागातलं गावन गाव त्यांनी पिंजलेलं आहे आम्हा सर्वांना बरोबर घेऊन. या भागातला कार्यकर्त्यांचा जेवढा समूह आहे, व्यक्ती भेटेल, समूह भेटेल, त्या सर्वांच्या बरोबर ते बोललेले आहेत. थोड्या दिवसामध्ये अजून सुद्धा आम्ही काही काँग्रेस पक्ष शक्तिशाली करण्यासाठी, बलवान करण्यासाठी, काँग्रेसचं सबलीकरण चांगलं उत्तम करण्यासाठी आम्ही जेव्हा फिरू तेव्हा आमचं लक्ष या तालुक्यातील महिला वर्ग यांच्याकडे विशेष करून त्यांचं संघटन कसं करता येईल याचा विचार आम्ही करू. या तालुक्यातील आदिवासी असेल, या तालुक्यातील पददलित जनता असेल, या तालुक्यातील शेतकरी असेल आणि या तालुक्यातला ओबीसी असो की ओपनचा कॅन्डिडेट असो, कुणीही असो, हक्कासाठीचे लढे चालू राहतील, पण जाती जातीच्या मध्ये काही कोणतं विष पेरलं जाणार नाही याची दक्षता आम्ही सर्वजण घेणार आहोत. सर्वांना एकत्रितपणे एकसंघपणे या तालुक्याची शक्ती कशी वाढवता येईल आणि या तालुक्याचं पुरोगामी स्वरूप कसं आहे ते जपता कसं येईल हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचा आम्ही 4 तारखेपासूनचा हा सगळाच कार्यक्रम, 1 तारीख ते 7 तारीख हे सगळे कार्यक्रम आम्ही सुसंपन्न करीत आलेलो आहे. उद्या विशेष महत्वाचा कार्यक्रम आम्ही घेतोय की स्वातंत्र्याच्या चळवळीत, सावकारशाही विरोधी चळवळीत, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांना भूमिगत व्हावं लागलं, असं भूमिगत होण्याचं एकमेव ठिकाण त्यावेळेला होतं. तो सगळा आढळेचा पट्टा होता, विशेष करून पश्चिम पट्टा होता, ज्यामध्ये पट्टा किल्ला येतो, ज्यामध्ये वैतागवाडी येते, ज्यामध्ये तिरड पाच पट्ट्याचा सगळा परिसर येतो, शिवाजीनगर परिसर येतो. नावं पण साधी नाही येत ती. अच्युतराव पटवर्धन, रावसाहेब पटवर्धन, त्याचबरोबर चंद्रभानजी आठरे पाटील, त्यानंतर अण्णासाहेब शिंदे, रावसाहेब शिंदे, बुवासाहेब नवले, भाऊसाहेब थोरात, धर्माजी पोखरकर, सकरूभाई मेंगाळ, त्याबरोबर गोपाळराव भांगरेस, त्याबरोबर अण्णासाहेब शिंदे दिलेच घेतलं सुरुवातीलाच मी. तर हे सगळे मान्यवर जिथे भूमिगत असताना थांबायचे आणि तमाम जनता त्यांना आश्रयाला ठेवत नव्हती, त्यांच्या सुरक्षेच्यासाठी जपत होती. मी आता अमोल घेतोय मुलाखत म्हणून थोडासा संधीचा फायदा नाही तर जनतेला माहीत असावं म्हणून सांगेल. पूर्वी जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एक सावकारशाहीची भक्कम चळवळ उभी राहिली, तेव्हा महाराष्ट्रातील अग्रगण्य नेते सगळेच, गोदावरीताई परुळेकरांच्या पासून तर सगळेच देवठांच्या परिसरात गोसावी दऱ्यात ते तिथे एका भूस साठवलं जायचं, अशा भुसाऱ्यात त्यावेळेला ते वास्तव्य करीत होते आणि काही महिने केलं हे विशेष आहे. आणि त्या भागातल्या आदिवासींनी त्यांना सांभाळताना त्यांची एक सांकेतिक भाषा असायची. पोलीस लांबवर दिसला की ते त्यांची सांकेतिक भाषा असायची, ए अरे कावळा उडाला, असं काहीतरी ते सांकेतिक बोलायचे आणि मग त्यांना सुरक्षा दिली जायची. या भागातल्या आदिवासी माणसांनी, दीनदलितांनी, शेतकऱ्यांनी, गोरगरिबांनी आजपर्यंत ही चळवळ आणि ह्या चळवळीत त्यांनी त्यांना जपलंय. आमचं पण सर्वांचं कर्तव्य आहे की आज आमचं नेतृत्व हे सध्या बाळासाहेब थोरात साहेब आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्याला आम्ही काय भेट देणार, तर इथून पुढं हीच आमची भेट असेल की काँग्रेस पक्ष आपला आधार होईल, सदैव आपल्या पाठीशी कायम उभा राहील आणि थोरात साहेब त्याचं नेतृत्व करतील. एवढीच भेट वाढदिवसाच्या आदल्या दिवशी आमच्या तमाम काँग्रेस जनांच्या वतीनं या ठिकाणी मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या सर्वांचे मार्गदर्शक काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस बळकटीकरण सप्ताह आम्ही पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. त्यानिमित्ताने आज अकोले तालुका युवक काँग्रेसच्या वतीने ग्रामीण रुग्णालयामध्ये सगळ्या रुग्णांसाठी फळ वाटपाचा कार्यक्रम इथे घेण्यात आला आणि सर्वच काँग्रेसचे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते आदरणीय मधुभाऊ, आदरणीय सोन्याबापू वाकचौरे, तालुका अध्यक्ष माननीय शिवाजी नेहे, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोलदादा नाईकवाडी यांच्या सगळ्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम इथे पार पडला. त्याचबरोबर गेले काही दिवसांमध्ये जे कार्यक्रम आम्ही ह्या तालुक्यात घेत आहोत, महिलांचा चांगला प्रतिसाद आम्हाला त्या कार्यक्रमाला मिळत आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम परवाच आम्ही इथे अगस्ती कार्यालय सभागृहात घेतला आणि विशेष बाब ही म्हणजे सगळ्या समाजातल्या आणि विधवा, परित्यक्ता, डिवोर्सी अशाही महिला त्या कार्यक्रमामध्ये सामील झाल्या. खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाशी जोडून घेण्याचं काम या निमित्ताने होत आहे आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे चांगला उपक्रम काँग्रेसच्या वतीने राबवला जाते. सगळ्यांना त्याच्या शुभेच्छा देते. उद्या नामदार साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांनाही दीर्घ आयुष्य आणि पुढच्या सगळ्या राजकीय वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.
महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते, लोकनेते आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांचा 7 फेब्रुवारीला वाढदिवस असतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं akole तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी काँग्रेस बळकटीकरण सप्ताह आयोजित करण्यात आला. या निमित्तानं akole तालुका काँग्रेसने अनेक उपक्रम या तालुक्यात केले. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी akole तालुका युवक काँग्रेस आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सदस्य आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव उत्कर्षाताई रुपवते, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ तथा मधुकररावजी नवले साहेब, आदरणीय सोन्याबापू वाकचौरे गुरुजी आणि या निमित्तानं akole तालुका काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे सर्व आवर्जून उपस्थित झालेत. यांचं मी सर्वात प्रथम हार्दिक स्वागत करतो. आज या सर्व मान्यवरांच्या हस्ते सरकारी दवाखान्यातील रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला. त्याचबरोबर मागे 2 दिवसापूर्वी मूकबधीर विद्यालय या ठिकाणी akole शहर काँग्रेसच्या वतीनं रामदासजी धुमाळ शहर अध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या वतीनं ही तिथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. akole तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं उद्या आम्ही akole ते विश्रामगड अशी एक रॅली करतोय. साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी akole तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.